माननीय मुख्याधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की शेवगाव शहरामध्ये जे घनकचरा व्यवस्थापन आहे ते नियमित होत नाही, याच्या अगोदरही होत नव्हतं आणि अनेक या कारणाने अनेक प्रभागामध्ये कचऱ्याचे मोठे ढीग जमा झालेले आहे. तसेच शेवगाव शहरामध्ये गटारी तुंबलेल्या आहेत. या कारणामुळे शेवगाव शहरातील रहिवाशांना डेंग्यू, मलेरिया, थंडी, ताप असे अनेक आजाराला सामोरं जावं लागत आहे. आणखी एक महत्त्वाचं, शेवगाव शहरातील घंटा गाड्या पूर्वी 10 होत्या, आता तुरळक 4-5 गाड्या चालू आहे. त्याच्यामुळं शेवगाव शहरामध्ये ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. याबाबत अनेक नागरिकांनी गल्लीतील फोटो, रस्त्यावरचे फोटो आमच्याकडे टाकलेले आहे. याचाही आमच्याकडे सर्व बायोडाटा आहे. तसेच शेवगाव शहराला वर्षाला 365 दिवस असतात, परंतु मोजून 24 दिवस पाणी येतं एका वर्षातून आणि 365 दिवसाची पाणीपट्टी आकारली जाते. हा एक मोठा अन्याय आहे. आणखी एक महत्त्वाचं की या आत्ता मार्च, मे, जूनपर्यंत अतिशय कडक उन्हाळा राहील आणि पाण्याच्या समस्या वाढणार आहे. पाण्याच्या समस्या संदर्भात योग्य निर्णय घेण्यात यावा, अन्यथा प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेवगाव बंद ठेवू पाण्यासाठी. आणखी एक, भाजी मंडईमध्ये मोठी भाजी मंडई बांधून ठेवली, विनाकारण असून अडचण नसून खोळंबा आहे. ती बांधल्यापासून एकदा उद्घाटन झालं त्याच्यानंतर कधी ती उघडली नाही, त्याच्यामुळे ती त्वरित उघडण्यात यावी. आणखी एक की त्या ठिकाणी जे महिला भगिनी येतात त्यांना त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही आहे. 2 शौचालय आहे तिथं, पण ते बंद परिस्थितीत आहे. तिथल्या ज्या महिला भगिनी, खेड्यापाड्यातील जे शेतकरी महिला येतात त्यांना तिथं व्यवस्था नाही आहे. त्या बंद पडलेल्या दोन्हीही शौचालय त्वरित चालू करण्यात यावे. तसेच घंटा गाडीचा एक महत्त्वाचा विषय आहे की घंटा गाडीवर गेल्या 3 ते 4 वर्षापासून ड्रायव्हर लोक कामं करतात, त्यांचे अद्यापही 3 महिन्याचे वेतन या नगरपालिकेने थकवले. कशासाठी थकवले याचीही विचारणा सोमवारी होणार आहे. सोमवार दिनांक 10/2/2025 रोजी या ठिकाणी तीव्र आंदोलन आदरणीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वात होणार आहे. तसेच येथील जे झाडू कामगार आहे, गटार कामगार आहे, त्यांचेही पगार थकवण्यात आलेले आहे. इथं अशी परिस्थिती झाली आहे, मेहनत करे मुर्गावर अंडा खाय फकीर.
कष्ट करणारे बिचारे मरमर राबतात, त्यांना एकही रुपया अजून 3 महिन्यापासून पगार झालेला नाही. हा पगारही त्वरित करण्यात यावा. त्यांचा भविष्य निर्वाह निधी जो आहे तोही त्यांना देण्यात यावा आणि जे 10 कामगार काढलेले आहेत त्यांनाही ताबडतोब कामावर घेण्यात यावं. तसेच शेवगाव शहरामध्ये कापड दुकानदार, किराणा स्टेशनरी दुकानदार, मॉलवाले, परमिट रूमवाले यांनी कोणत्या निकषावर 2-2, 3-3 मजल्याच्या बिल्डिंगी बांधल्या, त्यांना परवानगी कशी दिली? त्यानंतर त्यांना ज्यावेळेस आपण बिल्डिंग परवाना देतो त्यावेळेस या ठिकाणी पार्किंगची काय व्यवस्था आहे या संदर्भातही विचारायला पाहिजे. ही सर्व नियम धाब्यावर ठेवून पैसे घेऊन यांना परवानगी दिलेला आहे. आणखी एक महत्त्वाचं, शेवगाव शहरामध्ये जे जकात नाके आहेत जुने, ते त्वरित नगरपालिकेने खाली करून घ्यावेत आणि त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था करावी. या सर्व मुद्द्यावर सोमवार दिनांक 10/2/2025 रोजी वंचित बहुजन आघाडी तसेच येथील जे कामगार आहेत यांच्यावर अन्याय झाला ते कामगार, तसेच शेवगाव शहरातील जे रहिवासी आहेत त्रस्त, या सर्वांच्या मिळून या ठिकाणी मोठं बोंबाबोंब आंदोलन होणार आहे.
बस. नका आता, जाऊ दे. बोलले ना तुम्ही.
मनमानी, मनमानी. ओके.